नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारकडून 5 मोठे गिफ्ट, संपूर्ण माहिती जाणून घ्या. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारतामध्ये सिनियर सिटीजन यांची संख्या वेगाने वाढत आहे आणि सरकार त्यांच्यासाठी विविध महत्त्वाच्या योजना आणि फायदे देत आहे. 2025च्या अर्थसंकल्पात वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी वरिष्ठ नागरिकांसाठी अनेक मोठ्या घोषणा केल्या आहेत, ज्या त्यांची आर्थिक सुरक्षितता आणि जीवनमान सुधारण्यास मदत करतील. आजच्या व्हिडिओमध्ये त्या 5 प्रमुख सरकारी योजना आणि त्यांच्या लाभांविषयी जाणून घेऊया. सिनियर सिटीजन्ससाठी सरकारच्या 5 मोठ्या योजना. सरकारने वरिष्ठ नागरिकांच्या आर्थिक, आरोग्य आणि सामाजिक सुरक्षिततेसाठी विविध योजना आणल्या आहेत. पुढे या योजनांचा सारांश दिलेला आहे. योजना आणि तपशील. आयकर सूट मर्यादा रुपये 12 लाख पर्यंत उत्पन्न आता करमुक्त. नॅशनल सेव्हिंग स्कीम NSS मधून पैसे काढताना कर माफी. फिक्स डिपॉझिटवर TDS मर्यादा रुपये 50,000 वरून 1 लाख पर्यंत वाढ. रेशन आणि पोषण. राष्ट्रीय वृद्धावस्था पेन्शन योजना. आरोग्य विमा रुपये 5 लाख पर्यंत मोफत आरोग्य विमा. निष्कर्ष. सरकारने वरिष्ठ नागरिकांसाठी ज्या योजना जाहीर केल्या आहेत त्या त्यांच्या जीवनमान सुधारण्यासाठी आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर बनवण्यासाठी महत्त्वाच्या ठरणार आहेत. या योजनांचा लाभ घेण्यासाठी पात्रता आणि अर्ज प्रक्रियेची माहिती संबंधित विभागाकडून किंवा अधिकृत ऑनलाईन पोर्टल्सवरून मिळवता येऊ शकते. धन्यवाद.